राणी लक्ष्मीबाईंचा वारसा आम्ही यापुढे भीतीने आयुष्य जगणार नाही.
होय, मी शक्तिरूप अहिल्या, राणी लक्ष्मीबाईचा वारसा आम्ही यापुढे भीतीने आयुष्य जगणार नाही, अशी प्रतिज्ञा करीत मुलींवर होणाऱ्या अत्याचाराचा निषेध केला. तसेच विद्यार्थिनींनी मर्दानी खेळांची प्रात्यक्षिके सादर करून आम्हाला दुर्बल समजू नका, अन्याय अत्याचार आम्ही सहन करणार नाही, स्वतःचे संरक्षण आम्ही स्वतः करू असा संदेश दिला. शाळकरी मुली शाळेत देखील सुरक्षित नसल्याचे चित्र राज्यातील काही घटनांमधून दिसून येत आहे. त्यामुळे शाळेत येणाऱ्या मुलींच्या संरक्षणाची जबाबदारी शाळेने देखील अतिशय गांभीर्याने घेण्याची वेळ आली आहे. या पार्श्वभूमीवर श्री शिवाजी मराठा सोसायटीने मुलींची सुरक्षितता आमचे प्राधान्य या विषयावरील कार्यक्रमाचे आयोजन शुक्रवार पेठेतील शैक्षणिक संकुलात केले होते. यावेळी विद्यार्थ्यांनी गुड टच बॅड टच या विषयावरील पथनाट्य सादर केले.
काका, पाणी घ्या हो.
अहो, ऐकलं का? दूध संपलंय, दूध घेऊन येता का?
हो, आलो आता.
मग स्वरा, कशी आहेस तू?
ठीक आहे मी काका, तुम्ही कसे आहात?
मी मस्त आहे. शाळेला जातेस ना?
हो, जाते.
आणि शिकवतात का चांगलं?
हो, चांगलं शिकवतात.
शिकवतात?
हो.
बरं, मग अगं खूपच बारीक झाली आहेस ग तू.
नाही काका.
अगं खरंच ग.
नाही काका, मी ठीक आहे.
बरं, तुला चॉकलेट आवडतं का?
नाही, नाही आवडत.
आवडतं मला माहिती आहे. हे धर चॉकलेट.
नको मला, नको काका, नको.
यावेळी कायदेतज्ज्ञ ॲडव्होकेट प्रताप परदेशी, पोलीस उपनिरीक्षक प्रियांका बागुल, दामिनी पथकातील निवेदिता यादव, संस्थेचे मानद सचिव अण्णा थोरात, सहसचिव विकास गोगावले, खजिनदार जगदीश जेधे, कमलाताई व्यवहारे आदी उपस्थित होते.